Friends, welcome back to my channel. तर आज तुम्हाला माझी मम्मी मेथीचे लाडू बनवून दाखवणार आहे. ते मम्मीच्या हाताचे लाडू आहेत. तो ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे लाडूमध्ये साहित्य लागतं ते तुम्हाला इथं मी दाखवलेलं आहे. काजू बदाम आहे, मेथी आहे, खोबरं आहे किसलेलं आणि खारीक आहे, गूळ आहे. आणि इथं माहिती आहे का, ते शिंगाडे म्हणता ना, शिंगाड्याचं पीठसुद्धा माझी मम्मी टाकते. तर खोबरं छान परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काजू बदाम मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत आणि मम्मी इथं खारीकसुद्धा छान परतून घेत आहे. आणि त्याच्यानंतर मग मम्मी जे खारीक आणि काजू बदामची पेस्ट होती आणि जे हे होतं खोबरं, ते छान मिक्स केलेलं आहे. आणि माझी मम्मी दरवेळेस लाडू जेव्हा बनवते तेव्हा शेंगदाण्याचा तेलचाच वापर करते. हे छान असतं, म्हणजे हे पचायला थोडं हेवी असतं, पण लाडूंसाठी माझी मम्मी शेंगदाण्याचं तेल स्पेशल आणते. त्याच्यानंतर मम्मी तेलामध्ये डिंक तळून घेणार आहे. मम्मी म्हणजे मी पूर्ण दाखवणार आहे माझ्या मम्मीने कशा प्रकारे लाडू बनवलेले आहेत. आणि दरवेळेस मम्मी मला हे असे लाडू बनवून देते, कारण की डिलेवरीमध्ये बायांना खूप त्रास होतो, कंबर वगैरे दुखतं, म्हणून त्या बायांसाठी हे लाडू खूप छान आहे. तर डिंक छान तळून घेतलेला आहे आणि मम्मीने इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये लाडू बनवायचे असेल तुम्ही तेवढ्या क्वांटिटीमध्ये पीठ घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर हे शिंगाड्याचं पीठ येतं, ते पण खूप छान असतं. तर हे सुद्धा मम्मीने लाडूमध्ये टाकलेलं आहे. 2 पॅकेटं पूर्ण टाकलेले आहेत. ते पण ब्राऊन होत नाही तोपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. आणि जसं जसं मम्मी या सगळ्या गोष्टी परतत गेली तर एका कढाईमध्ये हे सगळं टाकत गेली. आणि हे बघा, मम्मीने मला एक गोष्ट सांगितली की जेव्हाही आपण काही गोष्ट परततो कढाईमध्ये तेव्हा ती चमच्यावरून खाली सटकते, तर समजून जायचं की ही म्हणजे परतलं गेलेली आहे, छान ब्राऊन झालेली आहे, कच्चापणा नाही. तर मम्मीने मला हे एक गोष्ट सांगितलेली. आणि जो डिंक होता मी तो छान मुसळीने कुटून घेतलेला आहे. आणि सर्व गोष्टी मम्मीने छान प्रकारे मिक्स केलेल्या आहेत. आणि त्यांच्यासाठी मम्मी म्हणजे मेथी नाही टाकणार आहे लाडूंमध्ये, फक्त माझ्यासाठीच लाडूंमध्ये मेथी टाकणार आहे. मी खाते कडू, पण ते खात नाही. तर बघा, अशा प्रकारे मम्मी सगळं मिक्स करत आहे. आणि मी पूर्ण दाखवायचं तुम्हाला प्रयत्न केलेला आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. थंडीमध्ये असे हेल्दी आणि बायांसाठी तर खूप म्हणजे इम्पॉर्टंट आहे, लाडू खाल्लेच पाहिजे. तर मी दरवेळेस बनवून घेऊन जाते मम्मीकडून. बघा, अशा प्रकारे मम्मीने छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ही लास्टमध्ये मम्मी मेथी टाकणार आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर मम्मीने मेथी पण छान परतून घेतलेलं आहे. जोपर्यंत ब्राऊन होत नाही तोपर्यंत कढाईमध्ये परतायचं. आणि इथं मी गूळ फोडत होते, मी पण मम्मीला मदत करत होते. आणि गूळ पण जो आपण नॉर्मल गूळ घेतो तोच गूळ घ्यायचा. तर बघू शकता इथं मेथी ब्राऊन होत नाही तोपर्यंत मम्मीने छान परतलेली आहे तिला. आणि सगळ्यांमध्ये शेंगदाण्याचा तेलाचाच वापर केलेला आहे. इथं मम्मीने मेथी ॲड करून घेतलेली आहे आणि त्यांच्यासाठी मम्मीने वेगळं काढलेलं आहे थोडंसं. मी त्यांना वगैरे मेथीचे लाडू बांधणार आहे, म्हणजे 15 ते 20 लाडू त्यांच्यासाठी मी बांधणार आहे, म्हणजे दक्ष पण खातो. तर इथं मम्मी सगळं मस्त मिक्स करणार आहे आणि याच्यामध्ये मम्मीने म्हणजे मेथी कडू असल्यामुळे मम्मीने दोन गुळाच्या भेल्या घेतलेल्या होत्या, म्हणजे 2 भेल्या होत्या गुळाच्या. त्यांचं हे करून याच्यात गूळ टाकणार आहे, कारण की मेथी कडू असल्यामुळे त्यांचे जे लाडू बनवणार आहे त्याच्यात अर्धीच गुळाची भेली लागणार, कारण की कडू नसता. पण आपण दरवेळेस मेथी खायचा कंटाळा करतो, पण मेथी आपल्या खायसाठी खूप छान असते. आणि कसं आहे माहिती का, जेव्हा जेव्हा हे लाडू म्हणजे असं मुरवत जाता ना, तो तेव्हा तेव्हा हे लाडू म्हणजे कडू लागत नाही. तर बघा इथं मम्मी त्यांचे लाडू बनवत आहे आणि इथं सगळं माझं मिक्स केलेलं आहे. तर माझेसुद्धा मम्मी लाडू बनवत आहे. पहिले त्यांचे करून घेतले मम्मीने आणि मग माझे लाडू बनवणार आहेत. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही पण बनवा हे हेल्दी लाडू. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.